मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पुणे येथे 5 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नॅशनॅलिस्ट ट्रेड युनियन फेडरेशन कामगारचे सेल अध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व जिल्ह्यातील शहर व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित आले होते. शरदचंद्र पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आदींनी लक्षात घेऊन डॉक्टर गोवर्धन संचू यांची ट्रेड युनियनचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष करण्यासाठी शिफारस केली. सहा आघाडीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नकाते, शरद जावळे, निवृत्ती देसाई, दीपक थोरात, शरद पंडित, पुंडलिक पांडे, बजरंग चव्हाण, सुदाम शिंदे, कमलताई कुल्हेर आदींनी पुढील कार्यास शुभेच्छा दिले. डॉक्टर गोवर्धन संचू यांनी उपाध्यक्षपदी निवड. माजी महापौर नलिनीताई चंदेले, ज्येष्ठ नेते महेश गादेकर, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, सेवादलचे अध्यक्ष चंद्रकांत पवार, महिला अध्यक्ष सुनीताताई रोटे, माजी नगरसेविका रेखाताई सपाटे, मनीषा माने आदींनी अभिनंदन केले, असे डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या वतीने पत्रकाद्वारे कळवण्यात आले होते.
आंदोलन केलेले, प्रेस नोट घेतलेले, तरी सुद्धा त्यांच्याकडून कुठलेही प्रतिसाद मिळत नाही. आणि आपल्या कामगार सेल कडून विडी कामगारांना किमान वेतन मिळण्यात यावा, कारण कॅन्सर सारखे दुर्दैवी रोग असताना देखील विडी कामगार त्यांच्या पोटाचे कळगे भरण्यासाठी काम करतात. याकडे गंभीरतेने दखल घ्यावा अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, आम्ही अनेक वर्षापासून कामगार सेलमध्ये महामंडळ स्थापन करावा यासाठी देखील आम्ही अनेक वेळा निवेदन दिलेले आहे. आमचे 88 जागा आहेत महाराष्ट्रामध्ये, किमान 5 जागा कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना देण्यात यावा ही आग्रहाची मागणी करीत आहोत. काही चुकत असेल तर व्यक्त करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.